कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्रीपद हवंच असा आग्रह कोण धरतं? त्यासाठी दिल्लीश्वरांची मर्जी कोण राखतं? राज्यातल्या अकरा कोटी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री असं कोणाच्या मुखानं कोण वदवून घेतं? नाही म्हणजे इतके व्हिडिओ आपण या विषयावरती केले आहेत की वरच्यापैकी मी कोणतंही एक वाक्य म्हटलं तरी तुमच्या डोळ्यासमोर एक प्रतिमा उभी राहणार यात शंका नाही. पुन्हा एकदा ह्याच विषयावरती व्हिडिओ बनवण्याचं कारण काय असा सवालही आता तुमच्या मनात आला असेल तर त्याचंही कारण सांगतो. आपण आधीच्या अनेक व्हिडिओमधून उद्धव ठाकरे यांना काहीही केल्या मुख्यमंत्री व्हायचंय आणि त्यांना तशी स्वप्न पडत असल्याचं सांगितलंय. याचा आणखी एक प्रत्यय पाहायला मिळाला तो अठरा सप्टेंबर रोजी. त्याचं झालं असं की उबाठा सेनेने मविआच्या वतीनं जागा वाटपाबाबत एक बैठक आयोजित केली होती. म्हणजे एकंदरीत हे जागा वाटपाचं सत्र तीन दिवस चालणार आहे आणि आज त्याचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी म्हणजे अठरा सप्टेंबरला उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्रीपदाचा दावा पुन्हा एकदा समोर आला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाची लाचारी पाहायला मिळाली. मुख्यमंत्रीपदासाठी Congress पेक्षा दहा जागा कमी घेण्याची तयारी या बैठकीत उबाठा गटानं दाखवली आहे. आता ही बातमी आम्ही देत नाही आहोत, तर देशातील अत्यंत विश्वासू ग्रुप असणाऱ्या भास्कर समूहाच्या दिव्य मराठी या वेबसाईटनं ही बातमी दिली आहे. दिव्य मराठीच्या बातमीनुसार जागा वाटपात Congress ला एकशे पाच, उद्धव सेना पंच्याण्णव आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या असा प्रस्ताव शिवसेनेनं दिल्याचं म्हटलंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची जुळवणी तर या अनुषंगाने झाली, मात्र कोणत्याही परिस्थितीत मला मुख्यमंत्रीपद हवं असा आग्रह नसल्याचं उद्धव ठाकरेंचं बेगडी वक्तव्य यानं पुन्हा एकदा समोर आलं. गेल्या पाच वर्षात उद्धव ठाकरे यांनी आपल्याच पक्षाचं वाटोळं कसं केलं तेही सांगतो, मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला उद्धव ठाकरे यांची ही भूमिका पटते का? खुर्चीसाठी म्हणजे मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी उद्धव ठाकरे लाचार होत आहेत असं तुम्हाला वाटतं का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार, मी दिलीप. सगळ्यात आधी सांगतो, मुख्यमंत्री कोण होणार किंवा नाही होणार हे निकालानंतरच ठरणार आहे. आता कोणीही कितीही आदळआपट केली तरीही जनतेचा जो कौल असेल त्यानुसारच मुख्यमंत्री ठरणार आहे. निकालानंतरचं गणित ते ठरवणार आहे. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न आणि त्यांनी त्यासाठी केलेली केविलवाणी धडपड गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहतोय. पण लोकसभेसारखं पुन्हा वागायचं नाही आणि उद्धव यांच्या दबावाला बळी पडायचं नाही असं Congress आणि राष्ट्रवादीनं ठरवल्यानं मुख्यमंत्रीपदाच्या उद्धव ठाकरेंच्या स्वप्नावरती पाणी फिरतंय असं चित्र सध्या पाहायला मिळतंय. आधी राज्यात सत्ता आणू मग मुख्यमंत्रीपदाचं पाहू असं खुद्द मोठे पवार आता जाहीरपणे बोलताना पाहायला मिळत आहेत. तिथे Nana Patole ंच्या मते तर जागा वाटपावरती ठोस चर्चा झालीच नाहीये. महाविकास आघाडीत काय चाललंय हे याचं बोलतं चित्र आहे. मुंबईतल्या नऊ जागांवरती अद्याप एकमत झालं नसल्याचंही Nana Patole सांगतायत. Congress चा प्रदेशाध्यक्ष जर अशा प्रकारचे वक्तव्य करत असेल तर मग मात्र तीन दिवसाच्या या अधिवेशनात किती फटाके वाजणार हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे सूत्रांच्या माहितीचा आधार घेऊन दिव्य मराठीनं त्याच बातमीत सहा ते आठ ऑगस्टच्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी दिल्लीत राहुल गांधींची भेट घेतली होती आणि मुख्यमंत्रीपदासाठी माझाच चेहरा द्या अशी मागणी केल्याचंही म्हटलंय.
मात्र राज्यातल्या नेत्यांनी यावरती जहाल भूमिका घेतल्यानं उद्धव ठाकरेंना नरमाईची भूमिका घ्यावी लागली होती असंही त्यात म्हटलं गेलंय. आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे गेल्या पाच वर्षात उद्धव ठाकरे यांनी आपल्याच पक्षाचं वाटोळं कसं केलं तेही सविस्तरपणे सांगतो. पाच वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात असणाऱ्या शिवसेनेनं भाजपच्या साथीनं निवडणूक लढवली होती. भाजपने आपल्या नैसर्गिक मित्रपक्षाचा सन्मान ठेवत त्यांना एकशे चोवीस जागा लढण्यासाठी दिल्या होत्या. महाविकास आघाडीची ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे. अशात मोठा भाऊ Congress असणार हे लोकसभेनंतर स्पष्ट झालं होतंच. मात्र गेल्या पाच वर्षात उद्धव ठाकरेंनी आपल्याच पक्षाच्या तब्बल एकोणतीस जागा कमी केल्यात. आजचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं जी अन्य दोन पक्षांना ऑफर दिली आहे ते आपण मगाशी पाहिलीच, पण पुन्हा एकदा सांगतो. ती ऑफर अशी आहे की Congress एकशे पाच, उबाठा पंच्याण्णव आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष अठ्ठ्याऐंशी जागा. बरं, हा फॉर्म्युला आला कुठून? तर उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या लालसेतून. म्हणजे दोन हाणा पण पुढारी म्हणा असा उद्धव ठाकरेंचा हट्ट आहे आणि त्या हट्टापायी त्यांनी उबाठा गटाला दहा जागा कमी मिळाव्यात अशी ऑफरही दिली आहे. या ऑफरनं उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्रीपदाची लालसा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. आमच्या या विधानाशी तुम्ही सहमत आहात का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. उद्धव ठाकरे आपल्याच पक्षाच्या पायावरती कुऱ्हाड मारतायत का, यावरही आपलं मत व्यक्त करा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.